नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं growing students या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जो आपला टी सी एस पॅटर्न आधारित अभ्यासक्रम आहे त्याला अनुसरून जी परीक्षेमध्ये विचारली जातील अशा स्वरूपाची अतिसंभाव्य व त्यासोबत जे मागील वर्षी काही टी सी एसने घेतलेल्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्यामधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे की तुमच्या येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका भरती परीक्षेसाठी आपण पाहणार आहोत. तर या सिरीजमधला आजचा आपला सातवा व्हिडिओ आहे. या मागील व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते नक्की पाहून ठेवा. तुम्ही कोणत्याही पदाकरता अर्ज केला असेल त्या सर्वच पदांकरता हे प्रश्न जे आहेत ते उपयुक्त असणारे आहेत. कारण का तर त्यांनी त्यामध्ये जो जी के जी एसचा अभ्यासक्रम दिलेला आहे तो सर्व पदासाठी कॉमन अभ्यासक्रम दिलेला आहे. त्या अनुषंगानेच आपला आजचा हा व्हिडिओ आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओला. बघा, पहिला प्रश्न काय आहे? आर्यभट्ट हा पहिला भारतीय उपग्रह अवकाशात केव्हा सोडण्यात आला? काय उत्तर असेल याचं? आर्यभट्ट हा पहिला भारतीय उपग्रह अवकाशात केव्हा सोडण्यात आला? बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला देता येतील तेवढे उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. एखादा प्रश्न माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं उत्तरसुद्धा कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा, आर्यभट्ट हा पहिला भारतीय उपग्रह अवकाशात केव्हा सोडण्यात आला? पर्याय दिलेले तुम्हाला एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव, अठरा जुलै एकोणीसशे ऐंशी, सात जून एकोणीसशे एकोणऐंशी आणि वीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर. काय उत्तर असेल याचं? तर बघा, या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे वीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर. पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर होईल. त्यानंतर दुसरा प्रश्न आपण बघूया. दोन हजार सतरापर्यंत उपलब्ध माहितीच्या आधारे भारतीय संविधानामध्ये आतापर्यंत एकूण किती भाषा मान्यता प्राप्त आहे? हा काय आहे? पी वाय क्यू प्रश्न आहे. काय म्हटलं होतं बा? दोन हजार सतरापर्यंत उपलब्ध माहितीच्या आधारे भारतीय संविधानामध्ये आतापर्यंत एकूण किती भाषांना मान्यता प्राप्त आहे? उत्तर असेल याचं एकोणीस भाषा, सोळा भाषा, अठरा भाषा असं तुम्हाला काय आहे त्यांनी पर्याय दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला यामधून शोधायचं आहे. तर बघा, पर्यायामध्ये याचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बावीस भाषा. ऑप्शन नंबर डी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, गेटवे ऑफ इंडिया डॅश शैलीमध्ये बांधलेला आहे. गेटवे ऑफ इंडिया कोणत्या शैलीमध्ये बांधलेला आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.
तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलमध्ये सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा, इंडो इस्लामिक शैली, त्यानंतर इंडो इटालियन शैली, इंडो ग्रीक शैली आणि इंडो सार्सेनिक शैली. तर गेटवे ऑफ इंडिया कोणत्या शैलीमध्ये बांधलेला आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, इंडो सार्सेनिक शैली. काय? इंडो सार्सेनिक शैली याच्यामध्ये जे काय आहे गेटवे ऑफ इंडिया याचं बांधकाम झालेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, आंध्र प्रदेशाचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? बघा, राष्ट्रीय प्राण्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जात असते, अभयारण्यावर प्रश्न विचारले जाते, महत्त्वाच्या नद्या त्यांचे खोरे याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी तुम्हाला काय विचारलं, आंध्र प्रदेशाचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? बघा, पर्यायामध्ये दिले तुम्हाला एक शिंगे गेंडा, मिथुन, काळवीट, बैल. आंध्र प्रदेश या राज्याचा राज्य प्राणी. उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, काळवीट. काय? काळवीट. तर काळवीट हा जो आहे हा आंध्र प्रदेश या राज्याचा काय आहे? राज्य प्राणी आहे. इतर ऑप्शन्स देखील आपण पाहूयात, ज्यामध्ये एक शिंगी गेंडा दिलेला आहे. आता एक शिंगी गेंडा जर म्हटलं तर हा जो प्राणी आहे एक शिंगी गेंडा हा आसाम या राज्याचा काय आहे? राज्य प्राणी आहे. त्यानंतर मिथुन, मिथुन काय आहे? गाईचा प्रकार आहे. ही जी गाय आहे ती राष्ट्रीय प्राणी आहे, तर हा कुठल्या राज्याचा आहे? तर तो आहे बघा अरुणाचल प्रदेश या राज्याची काय आहे, हा जो मिथुन आहे हा राज्य प्राणी आहे. त्यानंतर चौथा कन्सेप्ट आहे बैल. तर बैल हा कुठल्या राज्याचा राज्य प्राणी आहे? तर हा आहे बघा ओडिसा या राज्याचा राज्य प्राणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, डॅश यांनी उपनिषद आणि वेदांचे भाषांतर बांगला भाषेमध्ये केले. बांगला भाषा म्हटलं की तुमच्या लक्षात आलं असेल की कोणी उपनिषद आणि वेदांचे भाषांतर बांगला भाषेमध्ये केलेलं आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिले राजा राममोहन राय, ईश्वरचंद्र विद्यासागर, पंडित रमाबाई, दयानंद सरस्वती. तर कोणी केलं? तर याचं उत्तर जे आहे बघा योग्य आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की काय राजा राममोहन राय. राजा राममोहन राय यांनी काय केलेलं आहे? उपनिषद आणि वेदांचे भाषांतर केलेलं आहे. कशामध्ये? तर बांगला भाषेमध्ये. म्हणून ऑप्शन नंबर ए या ठिकाणी याचं काय आहे उत्तर होणार असेल. तर राजा राममोहन राय यांनी काय केलं, पुन्हा ब्राह्मो समाजाची देखील स्थापना केली आहे, हेही तुमच्या लक्षात असलं पाहिजे. याचा सुद्धा संबंध काय इम्पॉर्टंट आहे. दुसरा कन्सेप्ट आहे काय, ईश्वरचंद्र विद्यासागर हे जे होते तर यांचं कार्य काय आहे, हे एक स्त्री शिक्षण म्हणजे स्त्री शिक्षणाच्या चळवळीशी संबंधित होते. यांचं जे कार्य आहे ते स्त्री शिक्षणासंबंधित आहे. आणि त्यानंतर बघा पंडिता रमाबाई, पंडिता रमाबाई म्हटलं तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पंडिता रमाबाईबद्दल माहिती असेल. कारण काय, पंडिता रमाबाईबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या काय महिला हक्कासाठी यांनी लढा पुकारलेला, म्हणजे वारंवार लढणाऱ्या एक क्रांतिकारी होत्या पंडिता रमाबाई. त्यानंतर पुढे आहे दयानंद सरस्वती. दयानंद सरस्वती हे जे आहेत यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. बघा, जे प्रश्न मी तुम्हाला सांगतोय विश्लेषणाच्या माध्यमातून, त्यासाठी एक वही आणि पेन जवळ असू द्या आणि जे जे पॉईंट तुम्हाला माहीत नसतील ते नोट डाऊन करीत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. एकोणीसशे अडुसष्टमध्ये पहिला फ्रान्सिसी कारखाना डॅश डॅशमध्ये स्थापित केला. एकोणीसशे अडुसष्टमध्ये पहिला फ्रान्सिसी कारखाना कोणत्या शहरामध्ये स्थापित केला आहे? पर्याय बघा काय, मद्रास, सुरत, मुंबई, पॉंडिचेरी. कुठे स्थापित केला असेल? एकोणीसशे अडुसष्टमध्ये पहिला फ्रान्सिसी कारखाना. मग याचं उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर बी, सुरत या ठिकाणी. काय? सुरत या ठिकाणी सोळाशे अडुसष्टमध्ये पहिला फ्रान्सिसी कारखाना स्थापन स्थापित केलेला होता. तर नंतर जे आहे दुसरा याचा कारखाना बघा कुठं, तर पॉंडिचेरी या ठिकाणी स्थापित केलेला आहे. मग तो कधी स्थापित केला असं सुद्धा तुम्हाला विचारतील, त्याचं इसवी सन सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. तर त्याचं इसवी सन होतं बा सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये. दुसरा कारखाना हा कुठं? सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये पॉंडिचेरी या ठिकाणी. आणि पहिला जर विचारला या ठिकाणी तुम्हाला सोळाशे अडुसष्टमध्ये पहिला फ्रान्सिसी कारखाना कुठं? सुरतमध्ये स्थापन केलेला आहे. काय? सोळाशे अडुसष्टमध्ये पहिला कारखाना भारतामध्ये या फ्रान्सिसी यांनी स्थापन केला होता. तर हे दोन्ही लक्षात ठेवा, महत्त्वाचे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अजिंठा व वेरूळ लेण्या कुठे आहेत? एकदम सोपा प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर आलं असेल. अजिंठा आणि वेरूळ लेण्या कुठं आहे सांगायचंच काम नाही. याचं उत्तर काय आहे बघा, पर्यायामध्ये राजस्थान, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात. तर अजिंठा व वेरूळ लेण्या या कुठला आहे? पर्याय नंबर बी महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. अजिंठा वेरूळ लेण्या जे की महाराष्ट्र राज्यामध्ये असून छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या लेण्या तुम्हाला आढळून येतील. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. आर्य संस्कृतीच्या सर्वोच्च कालावधीत गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये जनपदाची डॅश डॅश संख्या होती, जे समोर महाजनपदामध्ये रूपांतरित झाले. I am P प्रश्न आहे. पर्याय काय दिलेले बघा, पंधरा, चौदा, सोळा, अठरा. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए सोळा, जे की आर्य संस्कृतीमध्ये म्हणजेच कोणता काळ होता? आर्य संस्कृतीचा काळ होता तो, ऋग्वेद काल म्हणते त्याला, ऋग्वेदकालीन ऋग्वेदकालीन भारत होता किंवा ऋग्वेद काळामध्ये जनपदाची संख्या होती ती सोळा, तीच पुढे जाऊन महाजनपदामध्ये रूपांतर झालेलं आहे. तर ऑप्शन नंबर ए या ठिकाणी याचं उत्तर होणार आहे. आणि तुम्हाला अशाच प्रकारचे प्रश्न टी सी एस काय करत असतं, विचारत असतं, वारंवार विचारत आहे. त्यामुळे तुम्ही काय टी सी एसच्या प्रश्नपत्रिका देखील पाहून ठेवा, त्यामुळे तुम्हाला असे किचकट स्वरूपाचे प्रश्न पाहायला मिळतील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
कोणत्या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखलं जातं? कोणत्या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखलं जातं? बघा, बंगळुरू, मुंबई, चेन्नई, नवी दिल्ली. योग्य उत्तर काय आहे? आर्थिक राजधानी आहे ऑप्शन नंबर बी मुंबई. मुंबई या आपल्या शहराला काय भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखलं जातं. तर बेंगलोरला काय म्हटलं जातं? मग काय म्हणून ओळखलं जातं? तर बँगलोरला I T काय जे I T कंपनीची राजधानी म्हणून ओळखली जाते. त्यानंतर चेन्नई, तर चेन्नईला काय म्हणून ओळखलं जातं? Automobile hub. काय म्हटलं जातं चेन्नईला? ऑटोमोबाईल हब म्हणून आहे ते ओळखलं जातं. आणि नवी दिल्ली तर काय आहे? आपली राजधानी आहे. बघा लक्षात असू दे काय, बँगलोरला I T कंपनीची राजधानी, चेन्नईला ऑटोमोबाईल हब, नवी दिल्ली भारताची राजधानी आणि मुंबईला आर्थिक राजधानी म्हणून समजलं जातं. बघा वेगवेगळ्या शहरांना वेगवेगळ्या प्रकारची नावे आहेत, ते ओळखण्यासाठी तुम्हाला अभ्यास करणं जरुरी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय संविधानाच्या कलम एक्कावन्न अ मध्ये खालीलपैकी कशाचा समावेश आहे? राज्याचे मार्गदर्शक तत्वांचा, मूलभूत अधिकारांचा, उद्देशिकांचा किंवा मूलभूत कर्तव्याचा, कशाचा संबंध आहे? बघा याचं उत्तर काय येईल? पर्याय नंबर ड, काय मूलभूत कर्तव्य. जे काही आपले मूलभूत कर्तव्य आहे त्याचा समावेश काय भारतीय संविधानाच्या कलम एक्कावन्न अ मध्ये नमूद करण्यात आलेला आहे. तर हे कलम जे आहे हे काय आहे, बेचाळीसवी जी घटना दुरुस्ती झाली होती, आपली बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी झाली? तर ती झाली होती एकोणीसशे शहात्तरमध्ये. त्यामध्ये काय आहे, हे कलम समाविष्ट करण्यात आलेलं आहे बेचाळीसव्या घटना दुरुस्ती विधेयकानुसार, जे की मूलभूत कर्तव्य कधी झालं? एकोणीसशे शहात्तरला. हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या, कारण परीक्षेमध्ये असं देखील प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. हे सर्व टॉपिक्स काय आहे आपले परीक्षेच्या दृष्टीने एकदम महत्त्वाचे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताची कमी पल्ल्याची क्षेपणास्त्रे कोणकोणती आहेत? बघा तुम्हाला क्षेपणास्त्र दिलेली आणि त्यामध्ये भारताची कमी पल्ल्याची क्षेपणास्त्र तुम्हाला विचारले. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्यांना लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. पहा प्रश्न काय विचारलेला तुम्हाला, भारताची कमी पल्ल्याची क्षेपणास्त्रे कोणती? पृथ्वी व त्रिशूळ, पृथ्वी व आकाश, त्रिशूळ व अग्नी, आकाश व अग्नी, यापैकी काय करायचं? योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं. मग कोणते आहे? तर बघा त्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल ऑप्शन नंबर ए, पृथ्वी आणि आकाश. पृथ्वी व आकाश हे जे आहे हे काय आहे? भारताची कमी पल्ल्याची क्षेपणास्त्रे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील पहिली युरेनियमची खाण जातगुड कुठे आहे? जातगुड ही जी युरेनियमची खाण आहे ही कुठे आहे? राजस्थान, झारखंड, आसाम, बिहार असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. तर ही जी भारतातील पहिली युरेनियमची खाण जातगुड कुठं आहे? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा झारखंड या राज्यामध्ये. पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. क्युबामधील कोणता लोकप्रिय नृत्य प्रकार जगभर लोकप्रिय आहे, विशेषतः दक्षिण अमेरिकेत? क्युबामधील कोणता लोकप्रिय नृत्य प्रकार जगभर लोकप्रिय आहे परंतु विशेष दक्षिण अमेरिकेमध्ये, असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, सालसा दिलेलं आहे, वाल्टज दिलेलं आहे, हिप हॉप दिलेलं आहे आणि टँगो दिलेले, म्हणजे नृत्य प्रकार आहेत. त्यापैकी तुम्हाला क्युबामधील नृत्य प्रकार त्यांनी विचारला आहे की जो जगभर प्रसिद्ध आहे, दक्षिण अमेरिकेमध्ये विशेषतः म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे बा option number A, salsa. Salsa हा जो नृत्य प्रकार आहे हा क्युबामधील सर्वाधिक लोकप्रिय असणारा एक नृत्य प्रकार आहे जो की जगभर देखील प्रसिद्ध आहे. सालसा हे एक आहे, याचं उत्तर होणार आहे. त्यानंतर आपण दुसरा कन्सेप्ट पाहू, वाल्टज हा जो प्रकार आहे हा प्रकार तुम्हाला सांगायचं झालं तर वाल्टज हा काय युरोपियन नृत्य प्रकार आहे. आणि त्याच्यानंतर आहे बघा हिप हॉप. हिप हॉप हा जो नृत्य प्रकार आहे हा काय आहे, अमेरिकन नृत्य प्रकार आहे. आणि टँगो, टँगो हा कुठला आहे तर हा अर्जेंटिनाचा लोकप्रिय नृत्य प्रकार आहे. तर हे जे काही विविध प्रकारचे आहेत त्या देशाची लोक कलाकृती आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅश हे भारतातील सर्वात दाट लोकवस्ती असलेले शहर आहे. डॅडॅश हे भारतातील सर्वात दाट लोकवस्ती असलेलं शहर आहे. कोणतं आहे? नवी दिल्ली, मुंबई, मद्रास, कोलकाता कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, मुंबई. मुंबई हे जे शहर आहे ते काय आहे, सर्वाधिक दाट लोकवस्ती असलेले शहर आहे, म्हणून ऑप्शन नंबर बी या ठिकाणी याचं उत्तर होणार आहे. त्यानंतरचा आपला पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणी रघुवंशमला संकलित केले? खालीलपैकी कोणी रघुवंशमला संकलित केले असा प्रश्न तुमच्या समोर आहे. पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. कालिदास, सूरदास, कबीरदास, तुळशीदास कोण असेल की ज्याने काय रघुवंशमला संकलित केलेलं आहे? ऑप्शन नंबर अ कोण? कालिदास. तर कालिदास यांनी काय केलेलं आहे, रघुवंशमला संकलित केलेलं आहे, म्हणून याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे कालिदास. त्यानंतर तुम्हाला जे कन्सेप्ट दिले सूरदास, कबीरदास, तुळशीदास यांचं काव्य किंवा यांचे ग्रंथ काय हे सुद्धा एक वेळेस काय करा, माहिती करून ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. इब्न बतुता डॅडॅचा एक अरबी प्रवासी व धाडसी व्यक्ती होता. कोण? इब्न बतुता. याचं उत्तर काय येईल? Iraq, Spain, Iran, Morocco. Ibn Battuta हा कुठला एक अरबी प्रवासी व धाडसी व्यक्ती होता? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर डी, मोरस्को. तर त्याने भारतामध्ये तेराशे तेहतीसमध्ये भारताचा दौरा केलेला आहे. कारण काय, हा खूप महत्त्वपूर्ण व्यक्ती आहे, जे की परीक्षेमध्ये वारंवार याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनचं नोटिफिकेशन ऑलवर सेलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. बघा प्रश्न काय आहे, ऋग्वेदातील सर्वात पवित्र नदी कोणती मानली जाते? ऋग्वेदामध्ये सर्वात पवित्र नदी कोणती आहे? काय उत्तर येईल? सरस्वती, गंगा, यमुना, सिंधू असं पर्याय तुम्हाला दिलेलं आहे. सर्व नद्याबद्दल तुम्हाला माहिती असणं जरुरी आहे. तर ऋग्वेदातील सर्वात पवित्र नदी कोणती आहे? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे सिंधू नदी. पर्याय नंबर डी हे ऋग्वेदातील सर्वात पवित्र नदी मानली जाते. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आजचे प्रश्न होते जे की आपण या भागामध्ये पाहिले आणि काही राहिलेले प्रश्न आपण पुढील भागामध्ये पाहूया. त्यामुळे तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचे पॉईंट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.